एकही शेतकरी व- पंचनामेपासून वंचित राहता कामा नाही. आमदार अब्दुल सत्तार यांनी तातडीने वस्तुनिष्ठ पंचनामे पूर्ण करण्याचे दिले निर्देश. सोयगाव, तेवीस डिसेंबर. आज दिनांक तालुक्यातील गेल्या तीन चार वेळा झालेल्या अतिवृष्टीत मोठ्या प्रमाणावर नदी नाले काठेवरील गावे, शेतीपिकाचे आणि रस्ते पूल बाधित झाले आहेत. त्यामुळे प्रशासनाने योग्य समन्वय ठेवून तातडीने वस्तुनिष्ठ पंचनामे करून यामध्ये एकही बाधित शेतकरी मदतीपासून वंचित राहता कामा नये, असे निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी प्रशासनाला दिले आहेत. आमदार अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली सोयगाव येथील पंचायत समितीच्या बचत भवन येथे अतिवृष्टीच्या झालेल्या नुकसानीच्या बाबत नैसर्गिक आपत्ती आढावा बैठक संपन्न झाली. या प्रसंगी उपस्थित अधिकाऱ्यांना आमदार अब्दुल सत्तार यांनी सूचित केले. या बैठकीत उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, तहसीलदार मनीषा मेने, गट विकास अधिकारी दादाराव आयरे, नायब तहसीलदार संभाजी देशमुख, तालुका कृषी अधिकारी रमेश गुंडुले, पंचायत समिती कृषी अधिकारी संतोष भालेराव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अजय टाकसाळे, प्रीतम राठोड, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उप अभियंता अशोक शाखावर, शाखा अभियंता दीपक मोगडे, राजेश राजगुरू, जलसंधारण अधिकारी सूर्यकांत निकम, बालविकास प्रकल्प अधिकारी सुभद्रा सेवर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गीतेश चावडा, पाणी पुरवठा विभागाचे विजय वाहक यांच्यासह शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रभाकर काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दारासिंग चव्हाण, तालुका प्रमुख धरमसिंग चव्हाण, शहर प्रमुख संतोष बोडके, नगर परिषद गटनेते अक्षय काळे, गोपचंद जाधव, लखुसिंग नाईक, कुणाल राजपूत आदीसह विविध पदाधिकाऱ्यांची व माजी लोकप्रतिनिधींची, नुकसानग्रस्त शेतकरी, विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. सध्याची स्थिती प्रमाणापेक्षा जास्त नुकसान झाले असून तालुक्यातील विशेषतः बनवटी मंडळात नदी नाले काठावरील शहरी आणि ग्रामीण भागात या मोठा फटका बसला आहे. ग्रामीण भागातील शेतीपिकासह गुरे ढोरे, पशुधन, दूधभरती जनावरे वाहून गेली आहेत. पुराच्या पाण्यामध्ये रस्ते पुलाचे भाग तुटल्याने गावातील संपर्क तुटला आहे. त्यामुळे तो तातडीने पूर्ववत करण्यात यावे. आमदार अब्दुल सत्तार यांनी जिल्हा यंत्रणेला असे आदेश दिले आहे. पुराच्या पाण्यामध्ये वीज पुरवठा करणाऱ्या वाहिन्या खांबे मोडले असून हा वीज पुरवठा तातडीने पूर्ववत करावा असे, तसेच पूरग्रस्तांना साथीचे रोग पसरण्याची भीती असून त्यासाठी आरोग्य विभागाने व पशुधन विभागाने पावसामुळे होणाऱ्या साथीच्या आजारावर नियंत्रण ठेवण्याचे काम करावे. तसेच पशुधन वाचवण्यासाठी तातडीने खबरदारीचे उपाययोजना करण्याचे व लसीकरणाचे प्राधान्य देण्याचे निर्देशही आमदार अब्दुल सत्तार यांनी यावेळेस दिले. नुकसान भरपाई देण्यासाठी सर्व शासकीय नुकसानचे पंचनामे तातडीने करून आवश्यक ते सूचनेनुसार कृषी विभाग, ग्रामसेवक, तलाठी व इतर तालुक्यातील अधिकारी कर्मचारी यांचे पथके गठीत करून पंचनामे कालावधीत पूर्ण करण्याचे निर्देशही आमदार अब्दुल सत्तार यांनी यावेळी दिले.
बबलू दादा, बबलू दादा, हात धरा ना. असं कसं काय?
नाही, आता हे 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 पूल मंजूर आहे. हे पूर्ण कॉन्क्रीट मंजूर आहे. आता याच्यामध्ये हे पूल मोठा होऊन जाईल.